नमस्कार, मी रेश्मा साळुंखे. सातबाराच्या बातम्यांमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. सुरुवातीला माणुसकीवरचा विश्वास वाढवणारी एक सकारात्मक बातमी. बीड जिल्ह्यातील आत्महत्याग्रस्त शेतकरी कुटुंबियांच्या व्यथा एबीपी माझानं दाखवलेल्या होत्या. ती बातमी बघून अनेकांचं मन हेलावलं नसतं तरच नवल. त्यातल्या सुरळे गावच्या भंडारे कुटुंबियांच्या मदतीला पंढरपूरचे दिलीप धोत्रे पुढे सरसावले.
भंडारे कुटुंबियाची बातमी बघितली आणि मला खरंच खूप वाईट वाटलं आणि एबीपी माझानी त्यांची ती बातमी दाखवून त्या एक वाचा फोडण्याचंच काम केलं. ती बातमी बघितल्यानंतर ताबडतोब मी आमचे एबीपी माझाच्या पत्रकारांशी संपर्क केला, आमचे महाराष्ट्राचे उपाध्यक्ष अशोक तावरे साहेबांशी संपर्क केला आणि आज या ठिकाणी आलो. या कुटुंबाची जी लाईट कनेक्शन वीज वितरण कंपनीने कट केलं होतं, त्याच्यासाठी त्या नवीन मीटर कनेक्शन घेण्यासाठी व यापुढील जे एक वर्षाचं बिल येणार आहे त्या बिलाचं देखील आम्ही या ठिकाणी डिपॉझिट करणार आहे. तसंच या आज या ठिकाणी आल्यानंतर कळलं की या कुटुंबाला सव्वा एकर शेती आहे, परंतु आर्थिक अडचणीमुळे ती शेती गेले तीन चार वर्ष पडीक आहे. ते शेती नांगरणी, पेरणी, त्याच बी बियाणं, कपाशीची लागवड, त्याच्यानंतरचा होणारा खर्च, खताचा खर्च हा संपूर्ण शेतीचा खर्च देखील या ठिकाणी देत आहोत. तसंच या कुटुंबामध्ये एक छोटी मुलगी आहे जी दुसरीला आहे. त्या मुलीचा संपूर्ण शालेय साहित्याचा खर्च आणि तिचे कपडे असतील, ड्रेस असतील, तो संपूर्ण खर्च देखील या ठिकाणी आम्ही राजसाहेब ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली करत आहोत.